दादा, तुमच्या जिल्हाध्यक्षांनी यड्रावकरांवर ईडी लावतो असं म्हटलं, इशारा दिलेला आहे.
जे आता राज्यस्तरावर ईडीची चर्चा व्हायची मंत्र्यांच्याकडून किंवा आमदारांच्याकडून, पण आता जिल्ह्याचे पदाधिकारी ईडी लावतो म्हणजे कुणाला धक्का बसेल जयसिंगपुरात?
सहा महिन्यामध्ये ईडीची धाड पडेल अशी त्यांनी.
बघा, असं आहे की ज्याला कर नाही त्याला डर कशाला. आणि राजवर्धन निंबाळकर हे आमचे सामान्य कार्यकर्ते नाहीत, आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत. शेवटी एखाद्या माणसाचा ईडी म्हणजे काय तर हवाला, ईडी म्हणजे काय तर बेहिशोबी संपत्तीची चौकशी. आता ती राजेंद्र राजवर्धन निंबाळकर कशाला, तुम्ही पण डिमांड करू शकता. पण त्यामुळे राजवर्धन आमचा जिल्हा अध्यक्ष आहे. प्रक्रिया हीच आहे की त्याला त्याच्या जिल्ह्यामध्ये अशी एखादी गोष्ट आता ईडी असू देत किंवा त्या प्रकारची इन्क्वायरी हसन मुश्रीफांची लागली होती, कोणी केली होती त्यावेळी जिल्हाध्यक्ष समजले आणि यांनी केली नाही, हे मागणीच केली, त्याची मागणी व्यवहारात आली, इन्क्वायरी लागली.
आता यड्रावकर तुमच्या घटक पक्षामध्ये आहे, त्यामुळे कारवाई करायचा तुम्ही प्रयत्न करणार आहे.
हा नाही नाही तुम्हीच म्हणता ना की तुमच्याकडे आलेल्या माणसांना तुम्ही कारवाई करत नाही, तर आमच्याकडे आलेल्या माणसा माणसं चुकली तर आम्ही कारवाई बीजेपी पण बीजेपीला पण. दोन वेगळ्या आघाड्या आहेत, त्या दोन वेगळ्या पक्षाने एकत्र लढताना सोय म्हणून केलेल्या आहेत. त्यामुळे जयसिंगपूर विकास पॅनलच्या कपबशी व कपाट चिन्हावर ही निवडणूक लढवतो. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची बॅकग्राऊंड असणारे बारा जण आहेत, ते कपाट चिन्हावर लढवत आहेत आणि राजू शेट्टींचे पण आहेत, गणपतरावांचे पण आहेत.
आणि गणपतराव
त्यामुळे नगराध्यक्ष जो आहे तो आमच्या सगळ्या दोन्ही मिळून आघाडीचा आहे.
काँग्रेस तुमच्या सोबत आहे.
काँग्रेस सोबत आहे, काँग्रेसचे नेते सोबत आहेत. काँग्रेस सोबत आहे किंवा म्हटलं असतं आपण की काँग्रेस त्यांना मिळालेल्या जागेवर हाच चिन्ह लढवलं असतं. ही एका अर्थाने लोकल लेवलला ज्यावेळेला मोठ्या लोकसभा विधानसभा निवडणुका होतात तर स्थानिक कार्यकर्त्याची आवश्यकता पाहून काही परवानगी द्याव्या लागतात. आता इथेही खरं म्हणजे तुम्ही ज्याचा उल्लेख केला की यड्रावकर तुमच्या महाविकास महायुतीमध्ये आहेत, तर मग महायुतीत आहेत तर त्यांनी सगळ्यांना सामावून घ्यायला पाहिजे होतं. माधवराव गाडगेंनी पहिला प्रयत्न हाच केला, राजवर्धन निंबाळकरांनी पहिला प्रयत्न हाच केला, मग एकत्र लढू, जागा आमच्या शंभर कमी जास्त होतील, तुम्ही आमदार आहात. पण त्याने आग्रह धरला की बा सगळ्यांनी माझ्या आघाडीवर लढायचं, हे काही शक्य नाही. आम्ही एक नॅशनल पॉलिटिकल पार्टी,
एकाच चिन्ह त्यांच्या झेंड्यावर.
हा म्हणजे माझ्या आघाडीमध्ये माझ्या चिन्हावर. मग आपण म्हणलं नाही हे शक्य होणार नाही. पण ते म्हणणं असं असेल की माझ्या आघाडीवर लढा, माझ्या चिन्हावर लढा, एवढ्याच लढा, तेवढ्याच लढा. मग शेवटी आमचंही शेवटचं काम आहे.
शिरोळची नगरपालिका गेल्या वेळेला आम्ही केवळ अडोतीस मताने हरलो.
तेहतीस मतांनी.
तेहतीस. जयसिंगपूर आता आमचं सिटी नगराध्यक्ष होतं, कुरुंदवाडला आम्ही हरलो, परंतु आमच्या सहा जागा निवडून आल्या.
शंभर मतात सत्तर मत.
नाही, हरलो शंभर मतात, सहा जागा निवडून आल्या. शिरोळला सुद्धा आपल्या बहुतेक आठ जागा निवडून आल्या.
आठ जागा.
अशा स्ट्रॉंग शिरोळ तालुक्यामध्ये तुम्ही आमदार आहेत, आम्ही तुम्हाला सन्मानच देऊ, माजी मंत्री पण तुम्ही आहात. पण लोकसभा विधानसभेनंतर स्थानिक कार्यकर्त्यांना जितका कमी त्रास द्यावा लागेल द्यावा लागतो.
दादा, मागच्या मिलिंद भिडे, सावकर मादनाईक आणि रमेश वेगुलकर यड्रावकरांच्याकडे गेले, त्यांच्यावरती पक्ष म्हणून काही कारवाई होऊ शकते?
आमच्याकडे पक्षात पक्षाच्या शिस्तभंगाची कारवाईची एक प्रोसिजर आहे. त्यातला पहिला टप्पा झाला, त्यांना नोटीस दिली. दुसऱ्या टप्प्यामध्ये आमची राज्याची एक शिस्तभंग समिती आहे, त्याच्या पुढे तुम्हाला आर्ग्युमेंट करावं लागतं आणि मग ती शिस्तभंग समिती प्रदेश अध्यक्षांकडे रिपोर्ट देते. मग प्रदेश अध्यक्ष घोषित करायचं असतं, त्याला सहा वर्षांनी निलंबित. कधी कधी ती शिस्तभंग समिती निष्कर्ष देते की एवढं काही त्यांना पक्षातून काढून टाकण्यासारखं झालेलं नाही. त्यातला पहिला टप्पा नोटीस ती दिली. सगळ्या नगरपालिकांना असं म्हणतोय की तुम्ही आता लोकांना एवढंच म्हणा, तुमचा कोणताही नागरी समस्या म्हणून मग कचऱ्याची निर्गत, पाण्याचं रिसायकलिंग, हे सगळे स्ट्रीट लाईट्स, काही महापुरुषांचे पुतळे, ह्या सगळ्या नागरी समस्या ज्याला म्हणतो त्या ट्रॅफिक, हे आम्ही काय पेंडिंग ठेवणार नाही.
जयसिंगपूर नगरपालिकेवर जर आपला झेंडा फडकला तर पहिल्या शंभर दिवसात आपण कोणती विकास कामावर भर द्याल?
हे आता इथल्याच कार्यकर्त्यांना विचारलं पाहिजे, पण तुम्ही जरा सुचवा, मग आम्ही ते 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 मांडायला सुरुवात करू.
नाही, आपण
दादा, शिरोळ.
मला आज असं जाणवलं
आपण एक वरिष्ठ म्हणून आपण काय सांगाल?
मला असं जाणवलं की इथल्या रस्त्यांचा प्रश्न थोडा बिकट झालाय असं माझं आज मत झालं. आणि तसं जयसिंगपूर फार मोठं नाही आहे, त्यामुळे पहिल्या शंभर दिवसामध्ये रस्त्याला तर हात नक्की घालता येईल. पण
ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा प्रश्न गेल्या दोन तीन वर्षापासून प्रचंड गाजतोय आणि ती न्यायालयाची जागा द्यावी अशी तिथल्या समाजाची मागणी आहे बाराशे एकावन्न, त्याबद्दल तुमचं नेमकं काय म्हणणं?
असं ॲडव्हॉक ज्याला म्हणतो, अचानक काही म्हणणं हा माझा स्वभाव नाही, पण तुमचा मुद्दा नोट करून घेतो. निवडणुका संपल्यानंतर एकदा प्रशासनावर बैठक करून तीच जागा का हवी आहे, कारण न्यायालयाची जागा मिळणं हे करता येईल, पण त्यासाठी खूप पत्रव्यवहार करायला लागेल. विधी न्याय खातं हे स्वतः मुख्यमंत्र्यांकडे येतं, त्यांना विनंती करू शकतो की आपण, पण त्यासाठी पर्यायी जागा दाखवायला लागेल की ही विधी न्यायालयाला घ्या आणि ही आम्हाला द्या.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या याच्यामध्ये फार भ्रष्टाचार झाला असे की ते हे झालंय आणि आता आचारसंहितेतच त्याचं काम चालू केलं नगरपालिकेने.
आचारसंहितेमध्ये रिपेअरिंग काम करायला अडचण नसते, आणि मी आता पाहिलं तर थोडं निकृष्ट दर्जाचं काम झालं असं माझं मत झालं. त्याची रितसर इन्क्वायरी होईल. आता पहिलं ते नीट करून घेणं हा महत्वाचा मुद्दा असतो. बऱ्याच वेळेला कॉन्ट्रॅक्टर काम मध्येच सोडतो, नवीन कॉन्ट्रॅक्टर, माहित नाही काय झालं.